मुळशी तालुक्यातील धरणात बुडून दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. रविवारी दुपारी मुळशी तालुक्याच्या चाचिवली या गावाच्या हद्दीत ही घटना घडली असून 2 दिवसांपासून या मुलांचा शोध पाण्यात सुरू होता. तर आज या दोन तरुणांचा मृतदेह शोध पथकाला सापडले असून अनिश राऊत आणि विशाल राठोड अशी या दोन महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची नावे आहेत. बुडालेल्या तरुणांना शोधण्याचे काम रविवारी रात्रीपर्यंत चालू होते. मात्र अंधार झाल्यामुळे कालपासून पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने हे दोन तरुण आपल्या मित्रांसोबत मुळशी धरण तसेच ताम्हिणी घाट परिसरात फिरण्यासाठी आले होते. यावेळी चाचिवली गावाच्या हद्दीत ते पोहण्यासाठी उतरले असता पाण्याचा अंदाज न आल्याने विशाल हा पाण्यात बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी अनिश पाण्यात उतरला, मात्र दोघेही एकमेकांना वाचवण्याच्या नादात बुडाले. यातील विशाल हा फत्तेचंद कॉलेज थेरगाव येथे तर अनिश हा DY Patil Akurdi येथे शिकत होता. मयत तरुणांचे शवविच्छेदन मुळशी येथे करण्यात आले.